समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज तीस नोव्हेंबर वार शनिवार आणि आज आणि उद्या आलेली आहे सर्वात मोठी शनी अमावस्या. ही श्रेष्ठ आणि सर्वात महत्त्वाची मानली जाते. कार्तिक अमावस्या याला म्हटले जाते. अमावस्याच्या दिवशी शनिवारच्या दिवशी आल्यामुळे याला शनी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तसेच या दिवशी रविवार आणि शनिवार आल्यामुळे हा दिवस शनिदेवाला समर्पित असतो. या दिवशी शनिदेवाची पूजाही केली जाते. त्याचबरोबर माता लक्ष्मीला हा अत्यंत प्रिय दिवस असणारा अमावस्या तिथीला माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूची पूजा केली जाते. ही अमावस्या तिथी तीस नोव्हेंबर दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी सुरुवात होणार आहे आणि याची समाप्ती अकरा वाजून पन्नास मिनिटांनी शनी अमावस्येची समाप्ती होणार आहे. याचं शीघ्र फळ आपल्याला प्राप्त होण्यासाठी अमावस्येच्या दिवशी गंगेमध्ये स्नान करावे. गंगेमध्ये एक दिवा आवर्जून लावावा आणि आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी या दिव्यामध्ये आवर्जून काळे तीळ आवर्जून टाकावेत. दानधर्म कोणत्या पद्धतीने कशा पद्धतीने करायचा आहे तर या दिवशी काळे तीळ किंवा तांदूळ दान करावे. यामुळे आपल्याला पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि मोक्षप्राप्ती मिळत असते. आपल्या जीवनातील अडचणी दूर होतात. पितरांचे तर्पण या दिवशी पिंडदान केले जाते. पितरांच्या आत्म्यासाठी शांती मिळत असते. प्रत्येक कामामध्ये व्यवसाय असेल किंवा घरातील वाद असेल किंवा कुटुंब कलह असेल तर तो व्यवस्थित होत असतो. तर अमावस्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वीवर येत असतात आणि त्यासाठी आपल्या पितरांसाठी आपल्या उंबरवट्यावर आपल्याला पितरांना प्राप्त करून घेण्यासाठी व त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला उंबरवट्यावर एका तांब्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि हे मीठ आपल्याला उंबरवट्यावर शिंपडायचं आहे. गोमूत्र आणि गंगाजल टाकून स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. उजव्या साईडला आपल्या पूर्वजांसाठी एक ग्लास भरून ठेवायचा आहे, ज्यामुळे पितरांचा आशीर्वाद लाभत असतो. पहा, आपल्या घरावर आणि कुटुंबावर जर प्रखर पितृदोष असेल तर प्रत्येक कामामध्ये अडचणी येत असतात. भरपूर वेळा आपण आपल्या जीवनात संकट अडचणी यायला लागतात. हे संकट अडचणी निघून जाण्यासाठी आपल्याला अत्यंत शुभ दिवशी पिंपळाच्या झाडाला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे साक्षात गणपती बाप्पाचा व माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. प्रखर पितृदोष संपत असतो. सात पिढ्याचे शत्रुपीडा, नकारात्मकता, इडा पीडा, करणीबाधा संपून प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असते. तर आपण कोणत्याही कामामध्ये मेहनत करत असतो पण त्या मेहनतीचं आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत नाही. त्यामुळे आपल्या नशिबाला आपल्या कष्टाची साथ हवी असते. आपल्या जीवनात कुंडलीत ग्रह कमकुवत असेल, मंगळदोष असेल तर कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. लग्न कार्य लवकरात लवकर जमत नाही किंवा लग्न जुळलेलं असून घरामध्ये वादविवाद व्हायला लागतात किंवा लग्न जुळलेलं असून ते मोडायला दोन मिनिटं किंवा पाच मिनिटं लागत असतात. तर असे शत्रुपीडा, नकारात्मकता आपल्या घरामध्ये तयार होत असते. तर ही दुःख, दारिद्र्य, गरिबी व संकट दूर होण्यासाठी आपल्याला या शुभ दिवशी संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहा, या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर देवघर स्वच्छ करून पुसून घ्यायचं आहे. देवघरामध्ये आपल्याला सर्व देवतांची विधिवत पूजा करायची आहे. आपल्या कुलदेवतेची पूजा करायची आहे. तुळशी माताला या दिवशी कच्चं दूध, जल आणि कच्च्या दुधामध्ये थोडीशी चिमूटभर हळद अर्पण करायची आहे, ज्यामुळे श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात. आपल्या जीवनातील कुंडलीतील ग्रहदोष दूर होत असतो. सूर्यदेवाला या दिवशी जल अर्पण करायचं आहे. ओम सूर्यदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर पूजा अर्चना मंत्र साधना करत असतो या दिवशी आणि त्यानंतर याचं शीघ्रफळ आपल्याला प्राप्त होत असतं. तर पहा, आपलं मन शुद्ध असेल तर प्रत्येक काळामध्ये किंवा आपण सकाळच्या वातावरणामध्ये जर पूजा करत असतो तर घरातील आणि बाहेरचं वातावरण जे आहे ते शुद्ध होत असतं. तर म्हणून या दिवशी आपल्याला सर्वात प्रथम पिंपळाच्या झाडाची पूजा का करायची आहे? तर पहा, पिंपळाची पूजा केल्याने साक्षात आपल्याला श्री त्रिदेवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. झाडाखाली जाण्या अगोदर आपल्याला एक ताट तयार करून घ्यायचं आहे. ताट तयार करत असताना त्यामध्ये शुद्ध चौमुखी आपल्याला किंवा एक पंती घ्यायची आहे. जर तुम्हाला कणकेचा दिवा करणं शक्य होत असेल तर आवर्जून करावा आणि त्यामध्ये चिमूटभर आपल्याला पिवळी मोहरी आणि त्याचबरोबर काळी तीळ घ्यायचे आहे. आपल्या मुलांवरून किंवा पतींवरून हे सात वेळा उतरून घ्यायचं आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. दिव्यामध्ये तूप किंवा तुम्ही मोहरीचं तेल टाकू शकता. हा दिवा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक कलश भरून घ्यायचा आहे. एक कलश भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये शुद्ध गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे, साखर टाकायची आहे, गुलाब अत्तर टाकायचं आहे किंवा गुलाबाच्या पाकळ्या तुम्ही इथे घेऊ शकता. त्यामध्ये हळदी कुंकू आपल्याला टाकायचं आहे. चिमूटभर जे अखंड तांदूळ आहे हे टाकायचं आहे आणि काळे तीळ आपल्याला टाकायचे आहे. हा तांब्या तयार करून घ्यायचा आहे. पिवळ्या रंगाची फुले आपल्याला इथे घ्यायचे आहे. पाच कापुराच्या वळ्या इथे आपल्याला घ्यायच्या आहेत. त्यानंतर जायचं आहे पिंपळाच्या झाडाखाली. पिंपळाच्या झाडाखाली जाण्या अगोदर या दिवशी आपल्याला शिवपिंडीची पूजा करायची आहे. शिवपिंडीवर आपल्याला जल अर्पण करता वेळेस शिवपिंडीवर जल अर्पण करता वेळेस श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणायचा आहे. तुपाचा दिवा लावून तीळ अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला जायचं आहे पिंपळाच्या झाडाखाली. तर पहा, पिंपळाच्या झाडाखाली पूजा का केली जाते? तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. रविवार आणि शनिवार आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये शुद्ध गंगाजल आणि चिमूटभर मीठ टाकायचं आहे, ज्यामुळे आपल्या कुंडलीतील ग्रहदोष जो आहे हा मजबूत होत असतो.
आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असते. म्हणून या शुभ दिवशी आपल्याला अकरा आंब्याच्या पानाचं तोरण देखील बनवायचं आहे. त्यानंतर आपल्याला हळदीचं लेपन तयार करून आपल्या उंबरवट्यावर लावायचं आहे. दोन्ही साईडला आपल्याला स्वस्तिक हे हळदी कुंकाच्या साहाय्याने किंवा रांगोळीच्या साहाय्याने काढायचं आहे. लक्ष्मी माताचे आपल्याला पावलं हे काढून घ्यायचे आहे, त्याची पण हळदी कुंकू लावून पूजाही करून घ्यायची आहे. तर पहा, स्वस्तिक हे मांगल्य स्वरूप म्हटलं गेलेलं आहे. कोणत्याही पूजेमध्ये स्वस्तिक हे काढले जाते, म्हणून आपल्या उंबरवट्यावर या दिवशी स्वस्तिक काढायचं आहे. दरवाजावर आपल्याला स्वस्तिक हे काढायचं आहे, ओवाळून घ्यायचं आहे, पूजा करायची आहे. तर पहा, ही वस्तू आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण न केल्यामुळे घरातील इडापिडा, नजरबाधा, शत्रुदोष, नकारात्मकता दूर होत असते. समस्या कोणतेही कारणास्तव तुम्हाला दुःख संकट वाटायला येत असेल किंवा घरात दारिद्र्य, गरिबी ही संपत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळूनही तुमच्या धनप्राप्तीमध्ये किंवा घरात अखंड लक्ष्मी नांदत नसेल, कर्ज कमी होत नसेल, पैसा घरात आलेला टिकत नसेल, तर या समस्येचं निवारण होण्यासाठी पिंपळाच्या झाडाला ही वस्तू अर्पण करावी. पिंपळाचे झाड सनातन धर्मात अत्यंत पवित्र म्हटलं गेलेलं आहे. या झाडामध्ये देवी देवतांचा वास असतो आणि त्याची पूजा केल्याने अनेक फायदे होत असतात. दिवसभरामध्ये या दिवशी पिंपळाच्या झाडाची चुकूनही पूजा करू नये, कारण पिंपळाच्या झाडाखाली जी अलक्ष्मी आहे यांचा वास असतो, म्हणून दिवसभरामध्ये कधीही पूजाही करू नये. संध्याकाळी आपल्याला पिंपळाच्या झाडाची आवर्जून पूजा करायची आहे, पण चुकूनही दिवसभरामध्ये पूजाही करू नका. शनी दोषापासून व्यक्तीला मुक्तता मिळण्यासाठी धार्मिक क्षेत्रात पिंपळाच्या झाडाला देववृक्षाची पदवी देण्यात आलेली आहे. पिंपळाची पूजा अनेक प्रसंगी केली जाते, मग ती अमावस्या असेल किंवा पौर्णिमा असेल किंवा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी पिंपळाच्या झाडावर राहत असतात, म्हणून पिंपळाची पूजा केल्याने पुण्य तसेच तसेच आपल्याला पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होतात. कारण पहा, पिंपळाच्या मुळामध्ये भगवान विष्णू, केशव फांद्यामध्ये नारायण, पानामध्ये देवहरी आणि विष्णू फळामध्ये सर्व देवतांचा वास असतो. पिंपळ वृक्ष हे भगवान विष्णूचे स्वरूप म्हटले गेलेले आहे. पिंपळ हे पूर्वजांचे आणि तीर्थक्षेत्राचे निवासस्थान म्हटले गेलेले आहे, म्हणून पिंपळाची झाडाची पूजाही विधिवत केली जाते. शनी दोषापासून मुक्तता मिळत असते आणि आपल्या जीवनात येणारे अडथळे दूर होत असतात. शनिवारच्या दिवशी पिंपळाची पूजा करणे फायदेशीर म्हटले गेलेले आहे. पिंपळावर नेहमी शनीची छाया असते. असं म्हटलं जाते की यामुळे शनिदोष दूर होत असतो. पिंपळाच्या मुळांमध्ये पाणी अर्पण करून आणि शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्याने शनीच्या संबंधित त्रास दूर होत असतात, म्हणून पिंपळाची पूजाही केली जाते. पिंपळाची पूजा सूर्योदयापूर्वी कधीही करू नये. शास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे की यावेळी धनाची देवी लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी यांचा निवास असतो. अलक्ष्मी दारिद्र्याची देवी म्हटली जाते आणि ती जीवनात नेहमी दारिद्र्य अडचणी आणत असते, म्हणून सूर्योदयपूर्वी पिंपळाची पूजा करू नये किंवा या झाडाजवळ जाऊ नये. असं केल्याने घरात दारिद्र्य येत असते. नेहमी सूर्योदयानंतर पिंपळाची पूजा करावी.
तर पहा, पिंपळाची पूजा कशी करायची आहे ते बघूयात. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला जे ताट घेतलेलं आहे असे भरून आपल्याला आपण आणलेला आहे तो आपल्याला घेऊन पिंपळाच्या झाडाखाली जायचा आहे. पिंपळाच्या मुळाशी आपल्याला हे जल अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र म्हणत जल अर्पण करायचं आहे. अकरा प्रदक्षिणा आपल्याला करायच्या आहेत आणि त्यानंतर ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे. काळी चिमूटभर तीळ घ्यायचे आहे. पिंपळाच्या मुळाशी अर्पण करायचे आहे. ओम महालक्ष्मी देवे नमः, ओम महालक्ष्मी देवे नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्या मनातील इच्छा व्यक्त करत या झाडाला आपल्याला डोकं टेकवायचं आहे आणि त्यानंतर आपल्या मनातील इच्छा व्यक्त करत आपल्या जीवनातील अडथळे, सात पिढ्याचे दारिद्र्य, गरिबी, अखंड लक्ष्मी घरामध्ये नांदेल, घरातील शत्रुपीडा, नकारात्मकता दूर होऊन प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल, त्यासाठी अशी प्रार्थना करायची आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.